कुठं तरी आहेत माय मालक. बैलगाडी दिसली पण मालक दिसणार. कारभारी, अ कारभारी कुठं तरी आहेत.
आओ आलीस का?
आले माय.
ये ये वाड गोळा करायला रे.
इकडे यायला जेवायला का तिकडे येऊ?
आव
इकडे यायला जेवायला का तिकडे येऊ?
तिकडे येणार ते बैल पाणी पाजावं लागते ना, पाणी पाजले नाही पाणी पाजले नाहीत ना.
कोणचे? मग डबा
डबा ठेवून तिथं आलो तिकडच.
पाणी बी आता काय सावलीला बसायची गरज नाही, ती सावली आबाळाची.
हो हो बसा तिथं सावलीलाच काय आता बसतो, सावलीलाच होतात का?
बैलगाडी ठेवू का तोवर? नीन का नाही खाईन कुत्र फित्र येऊन नीन उचलून.
ते पेंडी घ्यायची का तिकडे? आव
आहे तर डबा पुन्हा.
काय म्हणतोय, एक पेंडी घ्यायची का तिकडे?
आव खो
तिथं बांधू थोडी चा त्यांना टाकू थोडं.
कुठे इकडे जेवण करताना बांधतात.
हो पाणी पण आणतो तर तिथं बस.
अहो तुम्हाला माहितीये का, तळ्यापासून यायली होती तिथून.
हा हा
म्हणलं तळ्याच्या वरून आहेत मालक, तळ्याच्या वरून कुठे आहेत की म्हणलं तळ्याच्या वरून दिसणार तिकडे, तळ्याच्या वरून तिकडं म्हणलं काय की, म्हणून इकडे इकडे आले. आणि पुन्हा मग म्हणलं इकडंच असते शंभर टक्के.
तू गडबडीत लक्षात बी धरीत नाही जो कुठं काय म्हणलेलं.
तळ्याच्या वरून म्हणलं मला काय वाटत माहिती का?
वाटाणे म्हणलं वाटालाच गाडी आहे.
नाही पुन्हा आलं लक्षामध्ये पिंपळटक्याच्या तिकडून वाटेन. मग म्हणलं चला इकडून जावा.
तिकडे आता पाणी नाही, त्या तिकडून पाणी पाजून आणतो त्या ह्याच्यातून, त्या वाड्यातून पाणी पाजून आणतो.
कुठं लय लांब उघड आहे.
आता असू दे, आता काय करावं, पाणी तर पाजावं लागते ना. हे डबल डबल हाणावं लागायला, गवत बघ ना किती आहे याच्यात. नाही आता पोचतर उरकीत आणलास ना गवत.
असू द्या केलं.
ते हे कर, ती एक पिंडी आहे ती एक तिकडे घे, मी ते बैल पाणी पाजून आणतो.
हा हा
काय थोडं खाऊ तिथं वाटाला बसून त्या बैलाला टाकू,
कोयतं नवं आणलं काय?
नाही त्या मालकाच आहे. तिथं एक आहे बघ कवळा, इथे.
कुठे काम लावायचं म्हणून लावितात बरं का माणसाला. ये म्हणतात नुसता डबा घेऊन आणि इथं आलं की काम लावितात.
हो हो लय हुशार आहेस. आम्ही काय बिनकामाचेच आहे, नुसतं तिथवर कावळा घे की म्हणजे सी काम उरकत माणसाला. बैल पाणी पाणी पुन्हा येऊन कावळा न्यायचा आहे. ऐक बैला. हो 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 सर गुन्ह्या गुन्ह्या
ते सगळंच नेऊन टाकू बाहेर.
ऐक.
होय वा, सगळं नेऊन टाकू बाहेर.
आव हो हो त्या आवता गाडी पैशी टाक. ऐक सोडूस तर बी दम नाही व्हायला. चल आव
वाटण जाणारे माणसं काय म्हणालेत बघा, वाटण जाणारे माणसं काय म्हणालेत बघा, जनावर पाळणं नको काहीच नको.
काय म्हणते? हं
त्यांचंच खरं आहे. मला वाटायला जनावर पाळणं नको काहीच नको, मायावर कामाचा लोड आला.
ज्याला कटाळा आहे ते पाळीत नाही, आम्हाला उल्हास आहे पाळायचा. आव
बाया लावून खुरपून घ्या पाहिजे होतं माहिती का घ्यायचा मामाने, तो हे जरा रान निर्मळ झाला असतं.
जनावर असल्याशिवाय काय खरं लोक. शेतकरी काय शेतकरी काय म्हणतो, दोन बैल आणि एक गाय कोट्यात असावा, बाकी काही नसलं तरी नसू द्या.
एकदा मारली तरी का दोनदा?
बैल नसले तर निदान गाय तरी असावा.
कुठे टाकायचं? इथं टाकू का?
दे टाक त्या झाडापाशी टाक, दोन्ही बांधा, बस बस राहू दे.
इथं टाकू का
आणि पाणी पाजू ना.
बाई?
हं
इथं मोराचे अंडे आहेत.
कुठे येते?
हे काय
हो मोराच्या इथे <laughs> राहू दे, बैल बांधायची तिथे.
हे काय मोराचे अंडे?
दे दे रे
मोराचे अंडे आहेत. जेवायला तुम्ही इथं बसणार आहे?
दे की.
अवघड आहे बाबा.
हा अरे इकडे लांब बसू ना कुठतरी,
मोराचे अंडे इथं तुम्ही जेवायला बसणार? तिकडं मदत चला, म्हणजे कुणी नसून गेलेलं कडीला कुणी बी वाटण चलत चलत आपल्या गाडीवर उतरलं.
इकडे इकडे वाटावर बसू, इकडे नारळ आहे, इकडे वाटावर बसू ना.
हा तिकडं पलीकडं काय तिकडले शेतकरी लावते धुनकून.
हम्म हम्म का म्हण
हा लय लांब आहे का?
दे काय तू ना आता लांबच आहे, लांबच आहे तिकडे.
किती काय कसं आहे?
चल रे कॅटली उचल. नाही नाही पाणी सांडून तेवढंच पाणी अजून पळावं लागेल पाणी.
कॅटली कॅटलीच काय करायचं तुम्हाला?
गुन्ह्यात तिथंच बसू यायचं काय राहणार इथं
कुठं? अहो माय सगळीकडं घाण आहे इथं, नका घाणीत बसू.
घाण आहे.
हो चांगल्या जागेवर बसा,
बरं बस, कुठं बसायचे कुठं बस.
कुठंतरी चांगल्या जागेला बसा.
थांबा बैल बांधू द्या आधी मला.
चालू केलंय ती
बैल बांधू दे, बैल
नाही
सगळं ओके झालंय.
चालू आहे म्हणा.
बैल बांधू दे मग काम
दोन दोन दिवसाखाली जाऊ बरं डोंगराला आता.
जाऊ आता, जाऊ दे.
बस झाला आता काय नाही, चला. नाही तर तुमचं तुम्ही डोंगराला जा, माझं मी कापूस याचा जातो.
बघ आता एवढा ऊस फुटला, चट यंत्र गुंडाळून घरात टाकायचे
तरच म्हणतात आणि काम आलं की सोडित नाही.
नाही आता गुंडाळून टाकायचे. ये
गेल्या आठवड्यात टाकणार होता तुम्ही.
असतंय आडी अडचणीचे काम कोणाची, कोण करीन. आले ना सगळं केलंय हो. हा खरं दादा, आपण भाकरी खाऊ, हे बी घासभासभर घासभर खाते, सगळं रेडी होईल. चल बरं कुठं बसायची? इकडे कॅटली नाही तिकडे चल नारळ झाडाकडे. हा ना डाबा तिथून जायचं का? इथं आहे जागा ये इथं ऊसाच्या कडेला.
कुठं चांगली निर्मळ जिथं जागा आहे तिथं बसा बरं.
आज निर्मळ काय बाबा
कुठं
नाही इथं इथं बसतात ना इथं हाय पटांगण या वाट बी हाय.
तुम्ही पाणी सोडले का बाबा?
हा हे तर आहे जरा बरं.
आहे का बरं?
हो हाय हाय.
ये इथं दमानी अडकून बच्ची ह्याच्यात
गिलास आणलाय का त्याच्यामध्ये? गिलास आणलाय?
गेलाच बी आहे, पाणी बी आहे वाटतं इथं.
ये ये. बाई सगळं खरं झालं, पण ते हे आणायचे सरलं, स्टँड आणायचे सरलं ऐकून बसा.
हं
इथं ऊसाचं पाणी बिणी मस्त बसाय जागा इथे.
हम्म
इथं बघा बरं आहे का घाण? धुवा आता इथे हात धुवायचे असं हात धुवा.
आता धु,
तुम्ही काम करणार आहे, मी हात धुवून घेते आधी.
तू हात धुवून घे,
हम्म <laughs>
कोणाचं काय का व्हायना पण तू हात धुवून घे.
मग काय तर कामावाला माणूस राहिला ना मागच.
हम्म
कामावाला माणूस.
कामावाला माणूस काय नवीन आणलाय, बेजार झाला.
हा नवीन आलाय, बेजार झाला.
आता आजी मला काय गवत आहे बाबा हे, कंबर दुखून नाही, त्याच्यामुळे सोडलंय लवकर.
हा म्हणजे मेहनाला ताण ताण लय कचून. हा
म्हणलं पुण्याला राहायला म्हणलं.
पुण्याच्या चालला का घरी? हो अरे जना डबा आणला होता की तुया? आव डबा आणला होता की तुया? मला बी आण मग उपासाचं. धुवा की काळा पटकन डबा खोला. ती पोरग चाललं बी घरी तरी बी तुम्ही इथंच.
काय आणलंय, काय काय आणलंय
बघा बरं काय काय आणलं असं.
आता मला काय माहिती काय नाही. हे तर मोकळंच लागायली.
मोकळं नाही, हलका आहे ते, हलकं फुलकं खायला.
हा इतकं हलकं. हा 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 कशीच आहे भाजी?
बरोबर काय असं तर
तो बनवलीस, मी खाल्ल्याशिवाय काय सांगणार आहे? काय आणलं भाकरी काय?
भाकरी नाही की माय उघडून तर बघा जा ना.
हम्म
बघा बरं
बाबा बघायचंच काम नाही आता.
डाळ चपाती, डाळ चपाती आणली, डाळ चपाती. बरं का? आता हलक्या फुलक्या डब्यात काय आणलं असेल बघा बरं उघडून.
बरं आहे बरं, काय माहिती आहे ते नुसतं हलकंच लागायले. हा पापड्या.
हा तुमचं नाही दे, माझं आहे.
हा हा मी बी उपास धरावं काय की चांगलं चांगलं खायला भेटत. <laughs> हम्म
मग का जरा म्हणते. हा मी तर जरा म्हणते तुम्हाला उपास तुम्ही धरतच नाही.
घरीत ना टाकाय बाबा मला त्याच्यात टाक थोडा.
हम्म आ काय
हम्म पापड्या
पापड टाकू हे तुम्हाला थोड्या.
मला भीती नाही, तू पोट फुगल हो म्हणा.
नाही फुगत काय नाही माय तुम्हाला जाणलं
<laughs> टाकायच्यात बस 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 त्या उपासाच्यात बस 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 उगं म्हणलं बास ना बास.
तर टाकल्या बी नाही की बास बास. का
आम्ही चपात्या खाणार.
या जेवायला फरावळ खायला.
भाजी लई भारी झाली गड्या. तेव्हा मी तिखट खायला तुला ठसका लागला.
हम्म हम्म.
लय काय झालं रे. आता बस झालं असतं माहिती आहे का?
गवत आहे त्याच्यामध्ये लय मोठा.
लय होते.
जेवण का जेवलं नसेल
डबल यायला त्याला भूक लागली होती लय. ते म्हणे धर दाजीचं बी भागा ना मोह पोट भरा ना, त्यामुळे गेला की.
तुम्ही म्हणलात काय की त्याला लय भूक लागली.
नाही हो,
हा
तुला माहित नाही माझं कसं जमतं राहणार. मग नेरीला थोडं खाल्लं का मी दिवसभर खातो.
दारावर येत ना कवती पुढे तसले पुढे घेतले तरी तळले तर
हं त्या बोलण्याच्या नादात खायचं विसरलं मी.
ठसकाच लागायचा लागायला ते कोरडी पापडी खात होती.
पाणी देऊ का? तुझ्या तुझ्या हाताने पितो उपाशी तुला. आता लास्ट अँड बेस्ट एवढं करायचं. बाजारात भागवतो रे तेवढाच बसून काय नाही.
त्याच म्हणतात मग राहू दे ना, मग कशाला करतात बंद.
हो बर एवढंच आहे आता.
राहू दे ना चालू, राहू दे ना मग चालूच काय होते.
शेतकरी कामं सगळे आवरले, आपण राहणं केलं ते त्यांचे सगळे काम आवरले. आता काही काम नाही राहिलं.
आवाज रोज आता बाई कारखाना बुडशांडा बुडशांडा
ऊस खरंच भारी जाऊ. पाणी पिणे पाणी थकलाय.
नाही वय पापडी चावली का नाही तसा फुफुटा उडतो नीट नरड्यातच जाते.
हम्म आता पापडीला कुठं फुफट आहे,
बघा तुम्हाला कसं व्हायलंय मग त्या माझ्या पापडी पापडीमुळे व्हायलंय.
मी तिकट खायला ना. काल कसलं ऊन पडलं होतंय बाबा.
काल
दोन तास आणले की पाणी अर्धा एकर रान घेतो, तीन भिसला पाणी पिलो बघ. आज बरं आहे जरा.
तुमच्या पोटात दुखायचं बरं वाटेल का आता?
वाटायचे मला काय होत नाही बघ. बारा महिने असं उभाच असतो पण थोडं पोटातच लय अवघड आहे.
बेंडा बारका उचलावा, बेंडा बारका उचलावा.
लहानपणापासून. हम्म आता एक झालं, पहिल्यापासूनच वैरण उचली तरी
हम्म त्याच्यामुळे ती वाट सरकती ना मग.
काय माहिती सवय लागली पोटाला, वाटायची सवय लागली.
हम्म
आणि निसटलेली कळत नाही, पण पोट गच्च झालं की कळत. काय करायला मुंग्याला फराळ करायला लावायली का?
हा चांगला असतं रानामध्ये टाकलेलं मग
बघ ना काय उचलून घेऊन जातात. हम्म
नाही द्या नाही द्या.
हे उचला ना मोठं यांना बारीक करू का? ए खारे हा मळणी मशीन सध्या मळणी मशीन धडाका चालू आहे सोयाबीन काढायला. बरं लय भारी झालं बरं.
संग मला भांडायला होता.
का मग?
मी उपास धरलाय म्हणून वरण चपाती केली साटकोणी.
हम्म. हम्म.
मी असलं मागतोय तुला आणि तू मला
हम्म. काय करून दिली? मी काय म्हणलं खाल्लं काय वरून त्या?
म्हणलं तसं नाही, सत्व बघत असेल सत्व.
हम्म. फिरायला त्या गोष्टी हम्म.
पाणी नदीचं पाणी असं तळ्याचंच पाणी असून खायला
कळलंच नाही.
झाले बघा माझी बरोबर. पाण्याला गिलास आहे.
आता काय बाबा थोडं गच्च भरलं मुगलं पाणी.
मालकाला आणा म्हणायचं पाणी पियाला.
ते लांब आहे त्यांचं. त्यांनी गाडीवर खताचे दोन पोते आणली. मग सकाळ फोन लावून म्हणलं असं येताना पाणी घेऊन येतो, आणतात तुम्ही. असं कुठं पाणी कमी आहे रे इथं आता बंद झाले रे. लगेच त्यातली भरून घेतली.
खाणी म्हणतो भाकर जरा पाणी.
बैलांना बेजार केलं की ते गावताच राहणं हे चालायचं खाना खाना.
बैलांनी बेजार केलं. बेजार म्हणते तो त्याला, उलट भारी म्हणते तो.